द्रव्याचा सर्वात लहान घटक कोणता? अणु. अणु या शब्दाचा उगम कोणत्या ग्रीक भाषेतील शब्दापासून झाला? ॲटोमॉस. भारतीय तत्वज्ञ कणाद यांनी द्रव्याच्या लहानात लहान कणाला काय नाव दिले? परमाणू. डाल्टनने आपला अणुसिद्धांत कोणत्या वर्षी मांडला? अठराशे तीन. डाल्टनच्या मते अणु कसा असतो? भरीव गोल आणि अविभाज्य. थॉम्सनच्या अणुप्र अणुप्रतिकृतीला काय म्हणतात? Plum pudding model. थॉम्सनने अणुमध्ये कोणत्या कणांचा शोध लावला? इलेक्ट्रॉन. थॉम्सनच्या मते अणुवर कोणता निव्वळ प्रभार असतो? अणु विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. रुदरफोर्डने आपला प्रयोग करण्यासाठी कोणता धातूचा वापर केला? सोने, सोन्याचा पत्रा. रुदरफोर्डने सोन्याच्या पत्र्यावर कशाचा मारा केला? अल्फा किरणांचा. रुदर अणु रुदरफोर्डने अणुचे सर्व धन प्रभार कुठे एकवटलेले असतात? अणुकेंद्रात. अणुचा केंद्रकाबाहेरील भाग प्रामुख्याने कसा असतो? पोकळ. अणुच्या रचनेत केंद्रकाभोवती फिरणाऱ्या कणांना काय म्हणतात? इलेक्ट्रॉन. निल्स बोर यांनी आपली अणुप्रतिकृती कोणत्या वर्षी मांडली? एकोणीसशे तेरा. बोरच्या मते इलेक्ट्रॉन केंद्रकाभोवती कशा कशात फिरतात? स्थायी कक्षांमध्ये, कवचांमध्ये. अणुकेंद्रक कोणत्या दोन कणांनी बनलेले असते? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. प्रोटॉनवर कोणता प्रभार असतो? धन प्रभार. न्यूट्रॉनवर कोणता प्रभार असतो? न्यूट्रॉन प्रभारहित असतो. इलेक्ट्रॉनवर कोणता प्रभार असतो? ऋण प्रभार. एका प्रोटॉनचे वस्तुमान किती असते? सुमारे एक डाल्टन. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? जेम्स चॅडविक यांनी एकोणीसशे बत्तीस मध्ये. अणुचे जवळजवळ सर्व वस्तुमान कशामुळे असते? प्रोटॉन आणि न्यूट्रॉनमुळे. इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉनच्या तुलनेत किती असते? अठराशे पटीने कमी असते. अणुकेंद्रकात असलेल्या प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या एकत्रित संख्येला काय म्हणतात? न्यूक्लिऑन. अणु विद्युतदृष्ट्या उदासीन का असतो? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन इलेक्ट्रॉनची संख्या समान असते म्हणून. अणुअंक म्हणजे काय? अणुकेंद्रकातील प्रोटॉनची संख्या. अणुअंक कोणत्या अक्षराने दर्शवतात? झड. अणुवस्तुमानांक म्हणजे काय? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन या संख्यांची बेरीज. अणुवस्तुमानांक कोणत्या अक्षराने दर्शवतात? अणुवस्तुमानांक ए या अक्षराने दर्शवतात. हायड्रोजनचा अणुअंक किती आहे? एक.
कार्बनचा अणुअंक सहा असल्यास त्यात इलेक्ट्रॉन किती? सहा. सोडियमची संज्ञा काय आहे? N A. हेलियमचा अणुअंक दोन आहे तर त्यात प्रोटॉन किती? दोन. अणुअंक आणि अणुवस्तुमानांक यांच्यातील संबंध चे सूत्र काय? A is equal to Z plus N. ऑक्सिजनचा अणुअंक आठ आणि अणुवस्तुमानांक सोळा आहे तर त्यात न्यूट्रॉन किती? आठ. क्लोरीनचा अणुअंक किती? सतरा. पोटॅशियमची पोटॅशियमची संज्ञा काय आहे? के. अणुची संज्ञा एन ए मध्ये तेवीस काय दर्शवते? अणुवस्तुमानांक ए. अणुची संज्ञा लिहिताना खाली डाव्या बाजूला काय लिहितात? अणुअंक झेड. युरेनियमचा अणुअंक किती आहे? Ninety two. Electron ज्या कक्षामध्ये फिरतात त्यांना काय म्हणतात? कवच किंवा शेल्स. केंद्रकापासून सर्वात जवळच्या कवचाला काय नाव आहे? के कवच. कवचाची नावे इंग्रजीतील कोणत्या अक्षरांनी दर्शवतात? K L M N. K L M N. कवचाची electron क्षमता काढण्याचे सूत्र काय आहे? Two N square two N square. K कवचात जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन मावतात? दोन. एल कवचाची कमाल इलेक्ट्रॉन क्षमता किती? आठ. एम कवचात जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन मावू असू शकतात? अठरा. एन कवचाची किती एन एन कवचाची क्षमता किती? बत्तीस. इलेक्ट्रॉन स्वरूपन म्हणजे काय? कवचामधील इलेक्ट्रॉनची विभागणी. कार्बनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन लिहा. दोन कॉमा चार. सोडियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपन काय? दोन आठ एक. मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ दोन असल्यास त्याचा अणुअंक किती? बारा. निऑन एनईचे स्वरूप काय आहे? दोनास दोन कॉमा आठ. फ्लोरीनचा अणुअंक नऊ आहे, त्याचे स्वरूपन काय होईल? दोन कॉमा सात. बाह्यतम कव कवचाला काय म्हणतात? संयुजा कवच, व्हॅलेन्सी शेल. संयुजा कवच म्हणजे काय? अणूची दुसऱ्या अणूशी संयोग पावण्याची क्षमता. संयुजा इलेक्ट्रॉन कशाला म्हणतात? सर्वात बाह्य कवचातील इलेक्ट्रॉनना. ज्या अणूंचे बाह्यतम कवच पूर्ण असते त्यांची संयुजा किती असते? शून्य. हेलियमची संयुजा किती आहे? शून्य. हायड्रोजनची संयुजा किती आहे? एक.
ज्या मूलद्रव्याच्या बाह्य कवचात एक, दोन किंवा तीन इलेक्ट्रॉन असतात त्यांची संयुजा किती? उत्तर अनुक्रमे एक, दोन, तीन. ज्यांच्या बाह्य कवचात सात इलेक्ट्रॉन असतात त्यांची संयुजा किती? उत्तर एक. कार्बनची संयुजा किती आहे? चार. ऑक्सिजनची संयुजा किती आहे? दोन. राजवायू नोबेल गॅसेस रासायनिकदृष्ट्या कसे असतात? निष्क्रिय किंवा उदासीन. समस्थानिके म्हणजे काय? अणुअंक समान पण अणुवस्तुमानांक भिन्न असलेली मूलद्रव्ये. हायड्रोजनच्या केंद्रात न्यूट्रॉन नसलेल्या समस्थानिकाला काय म्हणतात? Protium hydrogen. Deuterium किती न्यूट्रॉन असतात? एक. ट्रिटियममध्ये किती न्यूट्रॉन असतात? उत्तर दोन. कार्बनची कोणती तीन समस्थानिके आहेत? C twelve, C thirteen, C fourteen. युरेनियमच्या कोणत्या समस्थानिकाचा उपयोग अणुभट्टीत होतो? U uranium two three five. कॅन्सरच्या उपचारासाठी कोणती समस्ये समस्थानिके वापरतात? कोबाल्ट सिक्स्टीन ही समस्थानिके. गॉयटर किंवा गलगंडच्या उपचारासाठी काय वापरतात? आयोडीन एकशे एकतीस हे गलगंडच्या उपचारासाठी वापरतात. जीवाश्माचे वय ठरवण्यासाठी काय वापरतात? कार्बन चौदा ही प्रक्रिया करतात. सोडियम चोवीसचा उपयोग कशासाठी होतो? रक्ताभिसरणातील अडथळे शोधण्यासाठी. अणुभट्टीमध्ये कोणती ऊर्जा मिळवली जाते? अणुऊर्जा. अणुभट्टीत इंधन म्हणून प्रामुख्याने काय वापरतात? युरेनियम किंवा थोरियम. केंद्रीय विखंडन न्यूक्लिअर फ्युजन म्हणजे काय? अणुकेंद्रकाचे तुकडे होऊन प्रचंड ऊर्जा मुक्त होणे. अणुभट्टीत न्यूट्रॉनचा वेग कमी करण्यासाठी काय वापरतात? मंदक. मंदक म्हणून प्रामुख्याने काय वापरले जाते? ग्राफाईट किंवा जड पाणी. न्यूट्रॉनची संख्या नियंत्रित करण्यासाठी काय वापरतात? नियंत्रक कांड्या. नियंत्रक कांड्या कोणत्या धातूच्या असतात? बोरॉन, कॅडमियम किंवा हाफकिन. भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? अप्सरा. अप्सरा अणुभट्टी कोठे स्थित आहे? तुर्भे, मुंबई. भारतातील अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक कोण आहेत? Doctor Homi Bhabha. B A R C चे पूर्ण रूप काय? Bhabha atomic research centre.
अणूची त्रिज्या कशात मोजतात? नॅनोमीटरमध्ये. एक मीटर बरोबर किती नॅनोमीटर? दहाचा नववा घात. एक डाल्टन म्हणजे किती किलो? उत्तर एक पॉईंट सहा सहा गुणिले दहाचा मायनस सत्तावीसवा घात के जी. अणूच्या केंद्रात कोणता भार असतो? धन प्रभार. अणूचे आकारमान कशावर अवलंबून असते? इलेक्ट्रॉनच्या कक्षांच्या संख्येवर. जड पाण्याचे रासायनिक सूत्र काय? D two O. अणुभट्टीत निर्माण होणाऱ्या उष्णतेचा वापर कशासाठी करतात? पाण्याची वाफ करून वीज निर्मितीसाठी. क्लोरीनची दोन समस्थानिके कोणती? सी एल थर्टी फाय आणि सी एल थर्टी सेवन. केंद्रकीय साखळी विभाग अभिक्रिया कोठे घडते? अणुभट्टीत. अणूच्या तिसऱ्या कवचाचे नाव काय? यम. इलेक्ट्रॉनवर असणाऱ्या प्रभाराचे मूल्य किती? एक पॉईंट सहा गुणिले दहाचा एकोणवीसवा घात कुलम. ज्या मूलद्रव्याची संयुजा शून्य असते त्यांना काय म्हणतात? शून्य संयुजा मूलद्रव्ये. आधुनिक अणुविज्ञानानुसार अणु हा कसा आहे? विद्युत प्रभारित कणांनी बनलेला. अणुसिद्धांतामुळे कशाचा पाया घातला गेला? आधान आधुनिक रसायनशास्त्राचा.